नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news 24. बातमी अशी जी बदल घडवेल. दानापूर ग्रामपंचायत कार्यालय येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्सव संपन्न. तेल्हारा तालुक्यातील क्रमांक 1ची असलेली ग्रामपंचायत दानापूर येथे दिनांक 1/8/2025 रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच सौ सपना धम्मपाल वाकोडे या होत्या. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात ग्रामपंचायत लिपिक अशोक रहाणे यांनी आजच्या दिनाचा उद्देश प्रतिपादन केले. त्यानंतर आपल्या अध्यक्षीय मनोगतातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. या जयंती सोहळ्याचे सूत्रसंचालन पांडुरंग मानकर, पाणी पुरवठा कर्मचारी यांनी केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अविनाश जामोदकर, गणेश खडसान यांनी परिश्रम घेतले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गोपाल विखे, सुशीला दुतोंडे, उषा दुतोंडे, यशोदा दुतोंडे, कांताबाई दुतोंडे, जयवंताबाई दुतोंडे, शालूबाई दुतोंडे, सुमनबाई दुतोंडे, लता दुतोंडे, दुर्गा दुतोंडे, प्रल्हाद दुतोंडे, चैतराम दुतोंडे, रघुनाथ दुतोंडे, धम्मपाल वाकोडे, राजेश दुतोंडे, अजय दुतोंडे, शिवा दुतोंडे, पवन तायडे, श्याम गवई, गोपाल दुतोंडे व पत्रकार व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra nandan news 24 चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.